रसिका, हे घे चहा आणि खाण्याचे पदार्थ. अभिने तिच्या समोर ते वाढले. रसिकाने ते नाकारत चिडून सांगितलं, तुला विचारायचंही नव्हतं, मग आता का दिले? मला काहीच नको. अभि हसला. ते पाहून रसिका अजूनच चिडली. पुढच्या वेळी मी चिडले की हसायचं नाही, लक्षात ठेव. ही घे पंच, असं म्हणत तिने त्याच्या पोटात जोरात पंच मारला. अभि थोडा मागे सरकला तोल जाऊन आणि तिच्या वागण्यावर थोडासा आश्चर्यचकित झाला. तो नकली वेदनेचा अभिनय करू लागला. आवाज करत आपलं पोट धरू लागला. ती घाबरली. अरे ठीक आहेस ना? खूप लागलं का? सॉरी, पुढच्या वेळी इतकं जोरात नाही मारणार, असं म्हणत तिने काळजीने त्याचं पोट तपासलं. अचानक तो हसत हसत उठला. त्याच्या हसण्याचा अर्थ तिला कळेना, पण मग तिला समजलं की त्याने तिची थट्टा केली आहे. ती अजूनच चिडली आणि निघून जाणार इतक्यात त्याने तिचा हात धरला आणि ओढलं. ती तोल जाऊन त्याच्यावरच पडली. दोघांच्या नजरा एकमेकात गुंतल्या. ती लाजली आणि दूर जाऊन पाहू लागली. तो म्हणाला, माझी बायको उपाशी राहील असं कसं होईल? मी फक्त तुझी चिडचिड वाढवत होतो. मला माहीत आहे तुला चहा आणि समोसा खूप आवडतो, म्हणूनच मी ते घेऊन आलोय. घे ना. तो तिला भरवायला लागला. रसिका थोडी आश्चर्यचकित झाली. त्याला आपली आवडनिवड कशी माहिती? तिने आधी नकार दिला, पण त्याने तिला समजावलं. ती म्हणाली, मी स्वतः घेते. पण त्याने तिच्या विनंतीकडे दुर्लक्ष करून स्वतःच भरवायला सुरुवात केली. अभिचा पूर्ण परिवार, त्यातली सौम्याही त्यांचे हे गोड क्षण पाहत होते आणि सर्वजण आनंदी होते. ते सगळे त्याला खऱ्या मनापासून हसताना पाहून खूप खुश झाले. उरलेलं अंतर आकाशने गाडी चालवली आणि अभि मागच्या सीटवर रसिकासोबत बसला. आश्चर्य म्हणजे रसिकाने त्याच्यापासून लांब बसण्याऐवजी त्याच्याजवळच बसणं पसंत केलं. कधीकधी तिला त्याच्या एक्स गर्लफ्रेंडबद्दल विचारावंसं वाटे, पण लगेच मनात विचार आला की तो विषय माझा नाही आणि तिने तो विचार टाळला. लवकरच ती त्याच्या खांद्यावर झोपली. अभि तिच्याकडे पाहत असला आणि तिची काळजी घेऊ लागला. तिचे केस हलकेच कानामागे सरकवले आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि आकाशला इशारा केला. त्यानेही मागच्या आरशातून पाहिलं आणि भावाच्या आनंदामुळे तोही खुश झाला. उशिरा दुपारी नवविवाहित जोडपी आणि अभिची आई जानकी रसिकाच्या घरी पोहोचले. रसिका आणि सौम्याने त्यांच्या वडिलांना मिठी मारली. सौम्याने त्याला सांगितलं की त्यांना त्याची खूप आठवण येत होती. रसिका काही न बोलता वडिलांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली. वडिलांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि विचारलं, कशी आहेस रसिका? हो, मी ठीक आहे. अप्पा आणि तुम्ही? असं म्हणत तिने डोळे पुसले. त्यांचं एक भावनिक संभाषण झालं आणि सगळे घरात गेले. वडिलांनी अभि आणि आकाशसोबत संवाद साधला आणि त्यांचा घरच्यांशी चांगला व्यवहार पाहून ते समाधानी झाले. संपूर्ण कुटुंब एकत्र वेळ घालवत होतं. त्यांनी एकत्र जेवण केलं आणि नंतर अंताक्षरी खेळले. अभि आणि रसिका एक टीम तर सौम्या आणि आकाश दुसरी. रसिकाचे वडील आश्चर्यचकित होते की ती इतक्या लवकर अभिसोबत कशी सहज झाली.
सौम्याने त्यांच्या समजुतीच्या नात्याबद्दल सांगितल्यावर ते खूप आनंदी झाले. पण रसिका अजूनही अस्वस्थ होती. तिच्या मनात अभिच्या एक्स गर्लफ्रेंडबद्दल विचार येत होता. खरंच त्याची कोणी होती का? आणि होती तर त्याने तिच्याशी लग्न का केलं नाही? तिने ठरवलं की आज रात्री संधी मिळाली की थेट विचारणार. पण अभि ऑफिसच्या कामात व्यस्त होता आणि तो रात्रीपर्यंत रूममध्येच आला नाही. ती वाट बघता बघता झोपली. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने ती उठली. डोळे चोळत ती उठली आणि अचंबित झाली. अभि तिच्या पलंगाजवळच जमिनीवर झोपलेला होता. ती हळवी झाली. आपल्यासाठी तो जमिनीवर झोपला हे पाहून तिला बरे वाटले. त्याने तिच्या भावना समजून घेतल्या आणि तिला स्पेस दिली. ती गुपचूप कालचे सगळे क्षण आठवत होती की इतका श्रीमंत असूनही किती साधा आहे असं तिला वाटलं. ती सावधपणे उठली. त्याला झोपेतून उठवायचं नाही म्हणून हळूच निघाली. वॉशरूममध्ये जाऊन तिने सकाळची तयारी उरकली. पांढऱ्या कुर्त्यावर लाल प्लाझो घालून ती बाहेर आली. केस ओले होते म्हणून टॉवेलने केस चोळत होती. इतक्यात तिचा तोल गेला आणि ती थेट जमिनीवर झोपलेल्या अभिवर पडली. अभि जागा झाला आणि तिचा चेहरा पाहून आश्चर्यचकित झाला. ती त्याच्यावर पडली होती. अभिने डोळे उघडले आणि आश्चर्यचकित झाला. रसिका त्याच्यावरती होती. रसिकाचं हृदय धडधडू लागलं, कारण अभि इतका जवळ होता. तिचे ओले केस त्याच्या चेहऱ्यावर पडले आणि त्याला गुदगुल्या झाल्या. त्याने हळूच तिचे केस बाजूला केले. ते करताना त्याची बोटं तिच्या गालांना स्पर्शून गेली. तिला तो स्पर्श अतिशय हळवा वाटला. तिचं हृदय धडधडायला लागलं, जणू ती कुठेतरी धावत होती. तिच्या डोळ्यांनी पापणी लावणं विसरलं. ओठ हलकेसे थरथरले. अभिने तिच्या गालांवरून हात फिरवला. तिच्या गालांचा रंग गुलाबी होत चालला होता. नंतर त्याची बोटं तिच्या मानेपर्यंत आली. ती गिळगिळीतपणे गिळू लागली. अभि, अभि असं म्हणत आकाशने बाहेरून हाक मारली आणि त्यांचा तो क्षण तुटला. अ आकाश बोलवत आहेत तुला, ऐकलं नाहीस का? जा पाहून ये, असं रसिकाने घशात अडखळणाऱ्या आवाजात सांगितलं. अभि हसत म्हणाला, मी कसा जाऊ? त्याने चेष्टेखोर नजरेने तिच्याकडे पाहिलं. ती गोंधळून त्याच्याकडे बघत राहिली. तू अशी माझ्यावर मिठी मारून पडलेली असताना मी कसा उठू? जावं लागेलच, पण त्यासाठी तरी मला सोडावं लागेल ना, असं म्हणत त्याने तिच्या कपाळावर सौम्य चुंबन घेतलं. ती क्षणभर थिजल्यासारखी झाली. जिथे त्याचे ओठ स्पर्शले होते तिथे ऊब जाणवली. अभिने तिला अलगद बाजूला केला आणि तो उठून उभा राहिला. पण रसिका अजूनही निशब्द होती. तिला कसं वागावं कळत नव्हतं. त्याच्याकडे नजर मिळवणं सुद्धा लाजिरवाणं वाटत होतं. तिला असं वाटलं की आपल्याला अंतर ठेवायचं असूनही दरवेळी उलटच होतंय. अभिने तिला हात दिला. तिने त्याचा हात धरला आणि तीही उठली. अभिने दरवाजा उघडला. समोर आकाश उभा होता. अभि, आई तुझी वाट पाहते. तयार झाल्यावर खाली ये. तिला तुझ्याशी काही बोलायचंय. रसिकालाही घेऊन ये. मी आणि सौम्या बाहेर जातोय, दुपारी येतो. बाय, असं म्हणत आकाश निघून गेला. अभिने मान हलवली आणि त्याला बाय केलं. आकाश जाताना थोडं लाजून हसला. ते पाहून अभिला संशय आला आणि रसिकालाही काहीतरी वेगळं वाटलं. अभिने दरवाजा बंद केला आणि रसिकाकडे वळला. रसिकाने त्याच्याकडे पाहिलं आणि चकित झाली. त्याच्या मानेवर तिच्या लिपस्टिकचा ठसा दिसत होता.
तिला आठवलं, ती त्याच्यावर पडली तेव्हा चुकून त्याच्या मानेवर ओठ गेले होते. ती पटकन त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या मानेवरील लिपस्टिकचा ठसा पुसू लागली. तेव्हा अभिला समजलं की आकाश लाजून का हसला होता. अभिला थोडं लाजल्यासारखं वाटलं, पण त्याचबरोबर आनंदही झाला. त्याने तिला अडवलं नाही. ती आपलं काम करत राहो असं त्याला वाटलं. अचानक तिला जाणवलं की अभिची नजर सतत तिच्यावर आहे. तिला अजून थोडी मागे सरकली. तो तिच्या कमरेवर हात ठेवून तिला अडवतो आणि हसत म्हणतो, माझ्या बायकोचा पहिला किस मी मिस केला. आधी मला उठवायला हवं होतं ना? त्याचं टीझिंग ऐकून ती अजूनच लाजली आणि खाली बघू लागली. ती घाबरत म्हणाली, नाही, तसं काही नव्हतं. मी मी मुद्दाम केलं नाही. मी फक्त चुकून पडले आणि तेव्हा बहुतेक लिपस्टिकचा ठसा राहिला असेल. तो हसला आणि तिला अजून जवळ ओढत म्हणाला, तू या ओल्या केसात इतकी सुंदर दिसते की नजर हटत नाहीये. तो तिच्या केसांच्या बटनशी खेळू लागला. तिला पोटात खूपसं गुदगुल्या झाल्यासारखं वाटलं. ती जरा सावरून म्हणाली, सोड ना, मला खाली जायचंय. अप्पा आणि आंटी वाट पाहत असतील. तो हसत तिला आपल्या मिठीतून सोडतो आणि ती पटकन त्याच्या हसण्यामागे धावत रूमबाहेर निघून जाते. अभि आणि रसिका दोघंही रसिकाच्या कॉलेजमध्ये तिचं ट्रान्सफर सर्टिफिकेट मिळवण्यासाठी गेले होते. अभिने शहरात तिचं ॲडमिशन करून ठेवलं होतं, त्यामुळे परीक्षेनंतर तिचा ट्रान्सफर करायचा त्याचा विचार होता. अभि प्रिन्सिपलला भेटायला गेला आणि दरम्यान रसिका आपल्या वर्गात गेली. रसिकाने आपल्या कोणत्याही मैत्रिणींना आपल्या लग्नाबद्दल काहीच सांगितलं नव्हतं, त्यामुळे ती लग्न झालेल्या रूपात अचानक पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. तिने त्यांना सांगितलं की ती आणि तिच्या बहिणीचं एकाच वेळी लग्न झालं आणि ती कॉलेज सोडून जाणार आहे. मैत्रिणींनी तिचा नवरा कोण आहे हे पाहण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्याच्याबद्दल जाणून घ्यायचंही म्हटलं, पण रसिका संकोचली. त्याच्या चेहऱ्याबद्दल विचार करून ती भीतीने गप्प राहिली. तिला वाटलं त्यांनी त्याला पाहिलं तर काय प्रतिक्रिया देतील. थोड्या वेळाने ती मैत्रिणींसोबत कॅन्टीनमध्ये गेली. तोपर्यंत अभिचं काम संपलं होतं आणि तो तिचा शोध घेत होता. त्याने तिला फोन करून ती कुठे आहे ते विचारलं. तिने सांगितलं की ती कॅन्टीनमध्ये आहे. काही मिनिटांतच अभि तिथं पोहोचला. जसं तिला वाटलं होतं तसं तिच्या मैत्रिणी अभिला पाहून थक्क झाल्या, पण कुणीही तिच्यासमोर काही बोललं नाही. त्यामुळे तरी ती थोडी सावरली. अभि सर्वांशी खूप छान बोलला आणि त्याच्या लग्नाचं सेलिब्रेशन म्हणून सर्वांना लंच ट्रीट दिली. पण रसिका मात्र पूर्ण वेळ अस्वस्थ होती. जेवणानंतर अभिने तिला कॉलेजमध्येच सोडून दिलं. संध्याकाळी तुला घ्यायला येतो असं सांगितलं आणि तीही त्याला मान्यता दिली. ती जेव्हा मैत्रिणींसोबत थोडा वेळ घालवत होती तेव्हा तिला जाणवलं की संपूर्ण वर्ग तिच्या लग्नावर आणि तिच्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरून कुजबुजतोय. सर्वांना माहीत होतं की तिला सौंदर्याचं खूप आकर्षण होतं. तिच्या मैत्रिणींना तिची परिस्थिती समजली, त्यामुळे त्यांनी काही बोललं नाही आणि सामान्य वागण्याचा प्रयत्न केला. दिवसाच्या शेवटी ती मानसिकरित्या थकली होती. थेट आणि अप्रत्यक्षपणे तिच्या लग्नावर होणाऱ्या टीकांमुळे ती त्रस्त झाली. तिला वाटलं की अभिला कॉलेजमध्ये आणून मोठी चूक झाली. ती एकटी किंवा वडिलांसोबत आली असती तर हे टाळता आलं असतं. तिला रडायला आलं, पण इतरांसमोर ती स्वतःला आवरत होती.
कॉलेज सुटलं आणि ती अभिची वाट पाहत बसली होती. तेवढ्यात टाळ्या वाजवत एक टोळकी तिच्या जवळ आली. रसिका एकदम घाबरली. त्याच्यामध्ये तोही होता आणि त्याला पाहून ती अस्वस्थ झाली. काय मिस ब्युटिफुल, कशी आहेस? असं राकेशने विचारलं. अरे, ती आता मिस नाही, मिसेस ब्युटिफुल आहे. लग्न झालंय ना आता, असा दुसरा कोणीतरी म्हणाला. राकेश, तुझ्या बघण्यात आला का तिचा नवरा? काय भारी दिसतो ना, आज कॉलेजमध्ये आला होता, पाहिलं का त्याला? असं म्हणत सगळे हसत सुटले. रसिकाने नजर खाली घातली आणि डोळे पाणावले. तिच्या मैत्रिणी तिला वाचवायला पुढे आला, पण त्या टोळक्याने त्यांना धमकावून बाजूला केलं. आत्तापासून आपण तिला मिसेस अगली म्हणायला हवं. तुझ्या नवऱ्याचं तोंड याक, एक क्षणसुद्धा बघवत नाही. तू कशी सहन करतेस रे रसिका? राकेश जाणीवपूर्वक तिला दुखावून बोलला. ती ओठ चावून दुःख गिळत होती. तिने त्यांना बाजूला व्हायला सांगितलं. थांब रसिका, थांब. एवढी घाई कुठे करतेस? तुझ्या सुंदर नवऱ्याला भेटायला चाललीस का? राकेशने उपरोधाने विचारला आणि पुन्हा सगळे हसले. माझं तुझ्याशी थोडं बोलायचंय, वेळ दे. तुझ्यासारखी मुलगी त्या गोंधळाबरोबर पाहून वाईट वाटतं, असं म्हणत राकेशने टवाळीची नजर टाकली. रसिका संतापून पण शांतपणे म्हणाली, माझ्या नवऱ्याबद्दल बोलण्याचा अधिकार तुला नाही. तो सुंदर आहे की नाही हा माझा निर्णय आहे. मी माझ्या इच्छेने त्याच्याशी लग्न केलंय. त्याच्या विरोधात बोलायची तुझी हिंमत कधीच होऊ नये. राकेश तिच्याकडे काही क्षण पाहत राहिला आणि अचानक तिचा हात पकडून जोरात दाबला. तिला वेदना झाली आणि तिने त्याला झटकून दूर सारलं. तो म्हणाला, हिंमत कशी झाली तुझी? त्या कुरूप माणसाशी लग्न करून अजूनही तुझा अहंकार कमी झालेला नाही वाटतं. रसिकाच्या डोळ्यात पाणी आलं. तुला हे सगळं शिक्षा म्हणून मिळालंय, तुझ्या घमेंडी वागण्याची शिक्षा. मी तुझ्यावर प्रेम केलं, प्रपोज केलं, पण तू नेहमी मला खाली पाहिलंस, तिरस्कार केलास. नेहमी आपल्या सौंदर्यावर गर्व करायचीस ना? मग त्याचं काय झालं? शेवटी लग्न केलंस तरी कोणाशी? सगळ्यात कुरूप माणसाशी. किती वेळा मी तुझ्या मागे विनवण्या केल्या, पण तू मला कचऱ्यासारखं वागवलंस. हीच तुझी शिक्षा आहे. आता तर इतरांना घमेंड दाखवायचं सोड, स्वतःला सगळ्यात सुंदर समजतेस ना? कधी चुकूनही असं वाटलं तर आपल्या नवऱ्याचा चेहरा एकदा पहा, समजेल, असं म्हणत तो जोरजोरात हसत निघून गेला. रसिका अश्रूंमध्ये पूर्णपणे तुटून गेली होती. राकेशचे टोमणे आणि अपमान आठवून ती स्वतःवरचा ताबा गमावून बसली होती. तिच्या मैत्रिणींनी तिला दुर्लक्ष करण्याचा सल्ला दिला. तिला शांत करण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. ती भरपूर रडली आणि मग थोड्याच वेळात काहीही न सांगता तिथून निघून गेली. मैत्रिणींनी तिला थांबवायचा प्रयत्न केला, पण ती ठाम होती आणि तिथून निघून गेली. इतक्यात अभि तिला घेण्यासाठी आला आणि ऐकताच आश्चर्यचकित झाला की ती काही क्षणांपूर्वीच निघून गेली होती. तिच्या मैत्रिणींनी इतर गोष्टी लपवून ठेवल्या आणि सांगितलं की ती फक्त उशीर झाल्यामुळे निघून गेली. अभि तिला थांबवण्यासाठी लगेच निघून गेला. त्याने तिला कॉल करायचा प्रयत्न केला, पण रसिकाने त्याचे कॉल्स कट केले.
रसिका पूर्णपणे हताश झाली होती. तिच्या मनातलं दुःख कुणाबरोबर शेअर करावं हेच तिला समजत नव्हतं. तिने थेट मंदिर गाठलं आणि तिथे आपल्या वेदना ओतून टाकल्या. इकडे अभि तिचा शोध घेत होता, पण ती कुठेच सापडत नव्हती. तिचे कोणतेही कॉल्स तिने उचलले नाहीत. त्याने ही गोष्ट आकाश आणि सौम्याला सांगितली. ते देखील चिंतेत पडले आणि तिचा शोध घ्यायला लागले, पण त्यांनी घरातल्या मोठ्यांना याची कल्पना लागू दिली नाही. सौम्याने रसिकाच्या मैत्रिणींशी संपर्क साधला आणि कॉलेजमध्ये काय झालं ते कळताच ती हादरून गेली. तिला समजलं की तिची बहीण खूप दुखावली गेली आहे. तिला वाटलं की रसिका मंदिरात गेली असेल, म्हणून तिने अभि आणि आकाशला न सांगता एकटीच तिथे जाण्याचा निर्णय घेतला. तिथेच दुसरीकडे रसिका पुन्हा एकदा कोसळली, जेव्हा तिच्या शेजाऱ्यांनी तिच्यावर अभिशी लग्न केल्याबद्दल टीका केली. सगळे जण तिला दोष देत होते, म्हणत होते की तिने आपल्या बहिणीच्या लग्नाचा बहाणा करून श्रीमंतीसाठी अभिशी लग्न केलं. हे ऐकून ती हादरली. ती कधीच अशा हेतूने लग्न करणारी मुलगी नव्हती. ती मंदिराच्या एका कोपऱ्यात बसून जोरजोरात रडत होती. सौम्या तिथे पोचली आणि तिची अवस्था पाहून थक्क झाली. तिने तिला मिठी मारली आणि समजावलं की दुसऱ्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. सौम्याने तिला शांत केलं आणि काही वेळाने तिला घरी घेऊन आली. रसिका आता रडणं थांबवून शांत होती, पण ती एकही शब्द बोलत नव्हती. ती खूपच दुःखात होती. सौम्याने घरात कोणालाही न सांगता तिला चुपचाप तिच्या खोलीत पाठवून दिलं. सौम्याच्या कॉलनंतर अभि घरी धावत आला. त्याला रसिकाला भेटायचं होतं, पण सौम्याने त्याला थांबवलं. ती बरी नाहीये, झोपली आहे. अभि गोंधळला आणि विचारलं, तिला काय झालं अचानक? मी तिला कॉलेजमध्ये सोडलं तेव्हा तर ती ठीक होती. सौम्या थोडी घाबरली, पण तिने कॉलेजमध्ये जे झालं ते अभिला सांगितलं नाही. तिला वाटलं होतं ते ऐकून अभि दुखावेल आणि त्यांच्या नात्यात दुरावा येईल. तिने काहीतरी कारण दिलं आणि अभिला सांगितलं की ती थोडा वेळ तिला विश्रांती घेऊ दे. अभिने तिचं ऐकलं आणि बाहेर गेला. त्याला वाटत होतं रसिका फक्त त्याच्या उशिरामुळे रागावली आहे, म्हणून त्याने ठरवलं की तो तिला समजावेल. रसिका मनातल्या मनात विचार करत होती, तिने असं काय केलं ज्यामुळे सगळेजण तिला दोष देत आहेत. तिने कधीच राकेशवर प्रेम केलं नव्हतं, म्हणून त्याचा प्रस्ताव नाकारला. यात तिचा काय दोष? तिने आपल्या बहिणीच्या भल्यासाठी अभिशी लग्न केलं, त्यात तिला काय लाभ मिळणार होता? तिला कधीच अभिच्या श्रीमंतीत स्वारस्य नव्हतं, मग का लोक अशी बोलत आहेत? ती अश्रूंमध्ये रडत रडत झोपली, ती देखील जमिनीवरच. थोड्या वेळाने सौम्या तिच्या खोलीत आली. रसिका झोपलेली पाहून तिच्या डोळ्यात पाणी आलं. लहान बहिणीला जमिनीवर झोपलेली पाहून तिला अपराधी वाटलं. तिने रसिकाला हलवत उठवलं आणि तिला तयार व्हायला सांगितलं, पण रसिका हललीच नाही. तेव्हा सौम्याने त्यांच्या वडिलांचं नाव घेतलं आणि ते ऐकताच ती थोडीशी भानावर आली. बाबांच्या तब्येतीची काळजी वाटून ती उठली आणि तयार झाली. सौम्याने तिला जेवायला घातलं आणि झोपायला सांगितलं. औषध देऊन तिने हसून सांगितलं, सगळं लवकर ठीक होईल, आणि खोलीतून बाहेर गेली. सौम्याच्या शब्दांनुसार रसिका पलंगावर झोपली खरी, पण तिच्या डोळ्यात पाणी होतं.
ती शांतपणे रडत होती, अगदी हतबलपणे. अभिला रसिकाचा राग कमी करायचा होता, त्यामुळे त्याने एक गिफ्ट आणलं, एक सुंदर चांदीच्या पैजणांचा जोडा. तो त्यांच्या बेडरूमचा दरवाजा उघडून आत आला. त्याने पाहिलं की रसिका बेडवर नुसती पडून आहे. तिच्या डोळ्यांमध्ये झोप नव्हती. तो तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, सॉरी रसिका, माझी चूक झाली. मला तुला इतकं वाट पाहायला लावायला नको होतं. खरं तर गाडीचं चाक पंक्चर झालं होतं, ते बदलायला वेळ गेला म्हणून मी उशीर आलो. यासाठी मी माफी मागतो. रसिकाने काहीच उत्तर दिले नाही. ती उठून बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागली. अभिने तिचा हात धरला आणि बोलण्याची विनंती केली, पण तिने तिचा हात सोडवून घेतला आणि त्याच्या शेजारून निघून गेली. तो म्हणाला, रसिका, ही फार मोठी चूक नाही. कृपया विसरून जा आणि माझ्याशी बोल. तुला माहिती आहे का, बाबा आणि माझी आई तुझी खूप काळजी करत होते, कारण तू जेवायलाही खाली आली नव्हती. आईचं नाव ऐकून रसिका चिडली. तिला वाटत होतं की तिच्या सगळ्या दुःखाला जबाबदार अभिची आई आहे. ती तिला आता टिटकारते. ती आतून तुटलेली होती, पण स्वतःला सावरत म्हणाली, कृपया काही वेळासाठी मला त्रास देऊ नकोस, मला एकटं राहू दे. अभिला वाईट वाटलं, पण त्याने माफी मागणं थांबवलं नाही. तो हसत म्हणाला, माझ्या बायकोचा राग कसा शांत करायचा हे मला माहीत आहे, बघ इथे. असं म्हणून त्याने तिला गिफ्ट दिलं. पण गिफ्ट पाहून रसिकाच्या डोक्यात शेजाऱ्यांचे तोंडवाले टोमणे फिरले. तिचं लग्न पैशांसाठी झालंय हे तिला आठवलं. बस तिथेच तिचा संयम सुटला. ती संतापून उठली आणि अभिचा शर्ट पकडत रागाने ओरडली, तू काय समजतोस स्वतःला? तू असं एखादं गिफ्ट दिलंस की मी विसरणार तुझं वागणं? अभि तिच्या अशा अचानक वागण्याने हादरून गेला. रसिकाने त्याचा शर्ट सोडून दिला आणि जोरात ढकलून दिला. ती रागाने म्हणाली, तुझे पैसे दाखवून माझं मन जिंकता येणार नाही. मला कधीच काही मिळणार नाही तुझ्याकडून. दूर राहा माझ्यापासून. ती मोठ्याने रडायला लागली. अभि गोंधळून गेला आणि विचारलं, तू असं का बोलतेस? मी पैसे दाखवतोय असं वाटतंय तुला? मी फक्त तुझा राग शांत करायला एक छोटंसं गिफ्ट दिलं. ती ओरडली, तू माझा राग नाही शांत करू शकत, कारण माझं दुःख, माझं सगळं काही तुझ्यामुळेच आहे. अभि गप्प झाला. त्याने विचारलं, मी काय केलंय? काय एवढं रागावतेस तू? मी फक्त उशिरा आलो, एवढी मोठी गोष्ट आहे काही? रसिका आतून उफाळून येत होती. आता ती थांबू शकली नाही. ती ओरडली, तुझ्यासाठी ही एक छोटीशी चूक असेल, पण माझ्यासाठी ती एक आयुष्यभराची मोठी चूक ठरली. मी अजूनही त्याची शिक्षा भोगते आहे. मला पश्चाताप होतोय. अभि चकित झाला. कसला पश्चाताप? माझ्या लग्नाचा पश्चाताप. तुझ्याशी लग्न केल्याचा पश्चाताप होतोय. तू आणि तुझं कुटुंब माझं आयुष्य बर्बाद केलंय. आता मी एका कुरूप माणसाशी लग्न केल्यामुळे सतत अपमान सहन करते. ती थेट बोलून गेली. अभिच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला तिच्या शब्दांवर विश्वासच बसत नव्हता. त्याला वाटलं कदाचित रागाच्या भरात ती असं बोलते. रसिका, तुला कळतंय का तू काय बोलतेस? तो थोड्या आशेने विचारतो. हो, मला पूर्णपणे कळतंय. मी काही वेड नाही. तुझं कुटुंब माझ्या आयुष्याची राखरांगोळी केलंय. मी आता सतत अपमानित होते तुझ्यामुळे.
अभि स्तब्ध झाला. मग तू माझ्याशी लग्न का केलं? का माझं आयुष्य खराब केलं? का माझं स्वप्न तोडलंस? मी नेहमी एका देखण्या मुलाशी लग्न करायचं स्वप्न पाहिलं होतं, पण मला काय मिळालं? मीच का शिक्षा भोगायची? ती रडत म्हणाली. अभि अश्रू लपवत म्हणाला, मला वाटलं तू स्वतःहून लग्नासाठी तयार झालीस. माझ्या आईने सांगितलं होतं की तू माझा फोटो पाहून हो म्हणालीस, म्हणून मी तयार झालो. तीच तर सगळ्या त्रासाची कारणीभूत आहे. तिचं नावसुद्धा घेऊ नकोस. रसिकाचा राग परत उफाळला. तू काय म्हणतेस? अभि अजूनही अविश्वासात होता. तुझी आईच होती जी मला भावनिकदृष्ट्या ब्लॅकमेल करत होती. ती म्हणाली, जर मी लग्नाला नाही म्हटलं तर माझ्या बहिणीचं लग्न मोडेल. मला माहिती आहे माझ्या बहिणीला तिचा नवरा अक्षय खूप आवडतो. ती त्याच्याशिवाय राहू शकणार नाही. आणि माझे वडील आधीच हृदयाचे रुग्ण आहेत. त्यांना जर काही झालं तर मी कधीच माफ करू शकणार नाही स्वतःला. त्यांच्यासाठी मी हे सगळं सहन केलं. मी तुझे फोटोसुद्धा पाहिले नव्हते. माझ्या वडिलांनी दाखवले होते पण मी बघितले नाही आणि मला निवडायचा अधिकारही नव्हता. मला जबरदस्तीने लग्न लावलं गेलं. मी माझं स्वप्न एका अनोळखी माणसासाठी का बरं सोडलं असतं? ती संतापून म्हणाली. अभि एकदम हादरला होता. आपल्या लग्नामध्ये इतक्या गोष्टी आपल्या नकळत घडल्या आहेत हे त्याला पचवता येत नव्हतं. त्याच्या आईने त्याचं लग्न लावण्यासाठी इतका टोकाचा मार्ग अवलंबवेल याचा त्याने कधी विचारही केला नव्हता. ती इतक्या भावनिक दबावाखाली कुणाला आणू शकते हे त्याच्यासाठी धक्कादायक होतं. अभि पूर्णपणे हादरला होता. आपल्या लग्नात जे काही घडलं ते सगळं त्याच्या नकळत झालं हे त्याच्या विश्वासाच्या पलीकडचं होतं. त्याच्या आईने एका मुलीला जबरदस्तीने त्याच्याशी लग्न करण्यास भाग पाडलं. ती असं अमानवी कसं करू शकते? मी तुझं तोंड पहिल्यांदाच आपल्या लग्नाच्या पहिल्या रात्री त्या बाल्कनीत पाहिलं तेव्हा मी घाबरले आणि ढासळले. म्हणूनच मी बेशुद्ध झाले. मला तुझ्या चेहऱ्याविषयी काहीच माहिती नव्हती. जेव्हा सत्य समजलं तेव्हा मला फसवलं गेल्यासारखं वाटलं. पण ती माझी चूक होती आणि मी माझं नशीब म्हणून ते स्वीकारलं. रडत म्हणाली रसिका. अभि मात्र भावनाविवश न होता तसाच निश्चल उभा राहिला. मी हे सगळं तुला आधीच सांगायचा प्रयत्न केला, पण तू कधीच माझं दुःख समजून घेतलं नाहीस. तू तर लग्न झाल्याचा आनंद साजरा करत होतास. त्यानिमित्ताने माझ्या जवळ येत होतास. मी काही बोलू शकले नाही, कारण माझ्या बहिणीच्या आयुष्याची मला भीती वाटत होती. पण हीच खरी गोष्ट आहे. मी कधीही तुझ्याशी लग्न करायचं नव्हतं, ना तुझ्यासोबत राहायचं होतं. फक्त माझी लाचारी आहे म्हणून मी इथे आहे. ती गालांवर अश्रू ओघळवत जमिनीवर बसून रडू लागली. तुझ्यामुळे मला सगळीकडे अपमान सहन करावा लागतोय. आज माझ्या कॉलेजमध्येही सगळे माझी चेष्टा करत होते, कारण त्यांना समजलं की मी तुझ्याशी लग्न केलंय. तुझ्या चेहऱ्यामुळे लोक मला हसतायत.
का भोगावं मी हे सगळं? मी काय चुकीचं केलंय? मी का नाही मिळवू शकत एक साधं सुंदर आयुष्य? काही लोक माझ्यावर दया करतायत, काही मजा घेतायत. मला हे सहन होत नाही. फार वेदना होत आहेत. रसिका रडत रडत बोलत होती. अभि मात्र एक शब्दही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. त्याचं मन पूर्णपणे तुटलं होतं. पुन्हा एकदा त्याच्या प्रेमावरचा आणि लग्नावरचा विश्वास मोडला होता आणि यावेळी ते कायमचं मोडलं होतं. रसिका खूप भावनिक झाली होती. ती अजूनही रडत होती, लोकांनी दिलेल्या टोमण्यांचा विचार करत. पण तिने अभिच्या वेदना पाहिल्याच नाहीत. ती इतकी स्वकेंद्रित झाली होती की त्याला काय वाटतंय ते तिला जाणवलंच नाही. दोघांमध्ये काही वेळ शांतता होती. काही वेळाने अभि काही न बोलता हळूच खोलीतून निघून गेला. रसिकाने त्याकडे लक्षही दिलं नाही. ती संपूर्ण रात्र फक्त तिच्या लग्नाविषयी विचार करत रडत राहिली. शेवटी रडता रडता थकून ती झोपी गेली. पण अभि पुन्हा परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी उशिरा सकाळी रसिकाची जाग आली. कालच्या भावनिक घालमेलीमुळे तिचं डोकं जड वाटत होतं. तिने डोकेदुखीकडे दुर्लक्ष केलं आणि ताजी होण्यासाठी बाथरूममध्ये जाण्यापूर्वी ती खोलीत अभिला शोधू लागली, पण तो तिथे नव्हता. तिने बाल्कनीतही पाहिलं, पण तिथेही नाही. काल रात्रीचे संवाद तिच्या डोळ्यांसमोरून झरकन गेले. काहीतरी मनाला टोचलं. तिला जाणवलं की तिने काल खूपच ओव्हर रिॲक्ट केलं. राकेशच्या बोलण्याचा परिणाम तिच्यावर खूप झाला होता. तिला आता वाईट वाटायला लागलं होतं की तिने अभिवर आरडाओरड केली. तिच्या लक्षात आलं की काल रात्री तिने अभिवर खूप आरोप केले, पण तो काहीच बोलला नाही. तो शांतपणे निघून गेला, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी होतं. ती भावना काय होती? तो खूप दुखावला गेला होता का? तिने अभिसोबतचे छान क्षण आठवले आणि तिच्या बोलण्याने त्याला झालेल्या वेदनांची जाणीव झाली. तिला त्याच्या दिसण्याविषयी बोललेले कठोर शब्द आठवले आणि अपराधी वाटायला लागलं. तिला त्याची भेट घेऊन माफीनामा द्यायची तीव्र इच्छा झाली. तिने लगेच फोन केला, पण त्याचा मोबाईल बंद होता. तिच्या पोटात कालवाकालव झाली. ती पटकन आंघोळ करून कपडे बदलून खाली आली. आरशात पाहिलं तर तिचे डोळे सुजलेले आणि चेहरा लालसर झाला होता. कालच्या अश्रूंचा परिणाम स्पष्ट दिसत होता. तिने मेकअप करून तो लपवण्याचा प्रयत्न केला आणि घरात अभिला शोधायला निघाली. तिने संपूर्ण घरभर शोध घेतला, पण अभि कुठेच दिसला नाही. ती चिंतेत होती. सौम्या तिची अवस्था पाहून समजली की रसिकाला कालच्या प्रसंगामुळे अजूनही वाईट वाटतंय. रसिका, मी काल तुला सांगितलं होतं ना, लोक काय बोलतात याचा विचार करू नकोस. ते आपले हितचिंतक नाहीत, फक्त त्रासदायक लोक आहेत. काल अभि किती चिंतेत होता तुझ्यासाठी माहिती आहे. आता तरी कुठेही न सांगता जाऊ नकोस हं, सौम्या म्हणाली. पण रसिका काहीतरी विचारात गुंग होती. सौम्या म्हणाली, तुला चहा देऊ का की कॉफी? काय घेणार? रसिकाने तिच्याकडे पाहिलं आणि तिचं बोलणं दुर्लक्षित करत विचारलं, अभि कुठे आहे? आज सकाळपासून त्याला पाहिलं नाही. सौम्या थोडी आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, त्याने तुला सांगितलं नाही का? आज सकाळी लवकर तो चेन्नईला गेला. का काय? तो गेला? रसिका धक्का बसल्यासारखी म्हणाली.
काय? तो चेन्नईला गेला? तू काय बोलतेस? रसिकाने धक्क्यात विचारले. नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सौम्याला शंका आली आणि तिने विचारलं, रसिका खरं सांग, तू काही सांगितलं का त्याला? तू अभिजिजूसोबत भांडलीस का? काल रागाच्या भरात काही केलंस का? बोल ना. रसिका थोडी घाबरली तिच्या बहिणीच्या प्रश्नांनी, पण तिने स्वतःला सावरलं आणि उत्तर दिलं, नाही सौम्या, मी काही भांडले नाही त्याच्याशी. खरं तर काल रात्री मी त्याला पाहिलंही नाही. तुला माहिती आहे, औषध घेतल्यामुळे मी लगेच झोपून गेले. कदाचित त्याला वाटलं असेल की माझी झोपमोड नको म्हणून तो मला न सांगता गेला असेल. काही नाही, मी त्याला फोन करते, असं खोटं सांगून तिने बहिणीला दिलासा द्यायचा प्रयत्न केला. पण तिच्या आणि अभिमधल्या भांडणाबद्दल सौम्याला काळजी वाटू नये असं वाटलं. सौम्या अजूनही खात्रीशीर नव्हती, पण रसिकाच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून शांत राहिली. रसिका तिथून निघाली आणि सरळ आपल्या खोलीत गेली. तिने अभिला बोललेले कठोर शब्द आठवले आणि अनायसे तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने खोलीचा दरवाजा लावला आणि साऱ्या दुःखाला अश्रूंमध्ये मोकळं केलं. थोड्या वेळाने तिने स्वतःला सावरलं आणि अभिलाच फोन लावला, पण त्याचा फोन बंद होता. तिच्या मनात काहीतरी मौल्यवान गमावल्यासारखं दुःख होत होतं, पण तिला नेमकं काय हरवलं आहे तेच कळत नव्हतं. अभि गेल्यापासून रसिका अस्वस्थ झाली होती. घरात इतरांसमोर ती नॉर्मल वागूच शकत नव्हती. ती सगळ्यांपासून दूर राहू लागली होती. दरम्यान तिने पुन्हा पुन्हा अभिचा नंबर लावला, पण फोन अजूनही बंदच होता. तिच्या मनात काळजी वाटू लागली. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.